नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एक व्हिडिओ व्हायरल झाला असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या माध्यमातून किंवा लिंकमधून मलाही तो व्हिडिओ पाठवला गेला. आणि बघा, उर्वरित शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कसे लाचार झालेले आहेत आणि हा मर्दुमकीच्या गप्पा मारणारा पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा सुपुत्र स्वतः सत्तेच्या हव्यासाने किती लाचार आणि अगतिक होऊन गेलाय की हाकून लावला तरीही रागाने उलटं बोलू शकत नाही, इतकी अगतिकता उद्धव ठाकरेंमध्ये आली आहे असं सूचित करणारा हा जो व्हिडिओ आहे काही सेकंदाचा आहे. मला वाटतं आमच्या सुशील कुलकर्णीने त्यावर सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, त्याचं विवेचन करणारा, किंवा इतरही अनेकांनी तो संदर्भ घेऊन किंवा ते चित्रण दाखवून त्यावर आपल्या आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. खरं तर 3-4 दिवस उलटून गेलेत आणि आता त्याच्यावर मी नवीन भाष्य काय करणार असा प्रश्न अनेकांना पडेल आणि तो चुकीचा आहे असं मला वाटत नाही. पण तो व्हिडिओ बघितल्यावर आणि त्यावर सुशील सहित अनेकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यानंतर त्या बघितल्या मी, त्या सगळ्यांचं आकलन मी करण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटलं की त्यातूनसुद्धा इतकी सगळी टीका टिप्पणी झाली असली तरी तो व्हिडिओ व्हायरल करणं किंवा त्याचं चित्रण करणं याविषयी जे सत्य लोकांसमोर आलं पाहिजे किंवा ज्या गोष्टीकडे सामान्य लोकांचं लक्ष गेलं पाहिजे याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणूनच 2 दिवस उशिरा का होईना पण मी तोच विषय घेऊन व्हिडिओ करणार आहे की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर चित्रण असलेला हा व्हिडिओ कोणी आणि कशासाठी बनवला हा माझा विषय आहे, ज्याच्यावर फारशी चर्चा झाली नाही. फारशी म्हणण्यापेक्षा चर्चाच झाली नाही. पहिली गोष्ट म्हणजे ज्या कुठच्या दालनामध्ये शरद पवार एका सोफावर बसलेले आहेत त्याच्या मागे एक बेड दिसतो आहे आणि शरद पवार कोणाशी तरी बोलतायत असा तो प्रसंग आहे आणि ते कोणाशी तरी बोलत असताना तिथे उद्धव ठाकरे टपकले म्हणता येईल. कारण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे त्या दालनामध्ये प्रवेश करताना बघताच शरद पवारांनी त्यांना अक्षरशः झटकून टाकल्यासारखे जरा बाजूच्या कुठे रूममध्ये जाऊन बसा वगैरे, म्हणजे आलात कशासाठी, काय काम आहे असं सुद्धा विचारलं नाही. तुम्ही जरा बाहेर बसा किंवा बाजूच्या कुठे बसा असं शरद पवार सांगतात आणि उद्धव ठाकरे सुद्धा एकही पाऊल, अर्ध पाऊल सुद्धा पुढे न टाकता हो हो मी सुद्धा थोडा फ्रेश होतो, मी बाजूला बसतो वगैरे वगैरे. यातून उद्धव ठाकरे यांची सत्तेसाठी जी अगतिकता आहे ती चित्रित दिसते. पण मुद्दा असा की असा कोण समोर माणूस बसला होता ज्याच्याशी शरद पवार बोलत होते आणि त्याच्याशी जे बोलणं चालू आहे त्या बोलण्याचा मागमूस उद्धव ठाकरेंना लागू नये याची काळजी शरद पवार घेत होते, हा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, असं असताना सुद्धा आपल्याला अपमान होतोय. एक प्रकारे शरद पवार आपला अपमान करतायत, आपल्याला झटकून टाकतायत, याचा राग उद्धव ठाकरेंना का आला नाही? सत्तेसाठी लाचारी वगैरे वगैरे हे नॉर्मल आपण निरीक्षण म्हणू शकतो की आज उद्धव ठाकरेंना काँग्रेस आणि शरद पवार यांच्यावर विसंबून राहणं, परावलंबी राहणं भाग आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे कुठलाही अपमान निमूटपणे गिळणार हे सुद्धा वेगळं सांगण्याची गरज नाही. पण त्यापेक्षाही महत्त्वाची बाब अशी आहे की खरोखरच हा सगळा विषय हा तेवढ्यापुरता आहे का? हे चित्रण अगदी काही सेकंदाचं आहे, पण ते सेकंदाचं काही चित्रण जे आहे यातला आशय फार गंभीर आहे मित्रांनो. आणि हे चित्रण करणारा कोण? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे व्हायरल झालेलं काही सेकंदाचं जे चित्रण आहे, क्लिप आहे, त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न हा विचारला पाहिजे की हे चित्रण केलं कोणी? कारण ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना गाफील ठेवून झालेलं चित्रण आहे की उद्धव ठाकरे यांनाच गाफील ठेवून त्यांची अवकात रेकॉर्ड करायची, चित्रित करायची, हा शरद पवारांनी खेळलेला डाव आहे. कारण ज्या कॅमेऱ्यातून ते चित्रण झालंय तो कॅमेरा उद्धव ठाकरेंना कदाचित दिसत असेल असं नाही. बारकाईने ते चित्रण बघा, शरद पवारांना ते दिसतंय, कॅमेरा शरद पवारांचा चेहरा समोरून दाखवतोय, पण उद्धव ठाकरे यांची जवळजवळ अर्धी बाजू चेहरा ओळखण्या इतका दिसतो पण समोरून नाही. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मागच्या बाजूला उभा असलेला कोणतरी कॅमेरा घेऊन ते चित्रण करतोय हे लक्षात येतं. आणि आवाज ज्या प्रकारे त्यामध्ये रेकॉर्ड झालेला आहे तो आवाज अस्पष्ट बघितला तर हे एका स्मार्टफोनवरून, मोबाईल फोनच्या कॅमेरामधून हे चित्रण झालंय हे लपून राहत नाही.
आणि म्हणून मुद्दा असा उपस्थित होतो की हे चित्रण कोणी केलं? गोष्ट उघड आहे, शरद पवारांचे किंवा उद्धव ठाकरे यांचे स्वतःचे कॅमेरामन असतात. कुठलाही अगदी एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो, अजितदादा असो, असे जे नामवंत पुढारी आहेत आजकालचे, त्यांनी आपले आपले खास कॅमेरामन त्यांचं पथक गोळा केलेलं आहे. त्याचं लाईव्ह चित्रण लोकांना दाखवण्यासाठी एक पथक घेऊन हे सगळे नामवंत पुढारी फिरत असतात आणि त्यामुळेच अशा बारीक सारीक घडामोडी त्या चित्रित केल्या जातात. मुद्दा असा आहे की शरद पवार आत बसलेत, त्यांचा चेहरा कॅमेऱ्यात स्पष्ट दिसतोय, शरद पवारांना सुद्धा तो कॅमेरा दिसू शकतोय. त्यांनी बघितला की नाही हा बाजूला ठेवा भाग, पण शरद पवारांना तो कॅमेरा दिसू शकत असेल, पण उद्धव ठाकरे यांना पाठमोरं दाखवणारा तो जो कॅमेरा आहे तो कोणाचा होता, ते चित्रण करणारा नेमका माणूस कोण होता, या प्रश्नाचं उत्तर अतिशय गंभीर आहे आणि ते समोर आलं पाहिजे, ते मागणारी चर्चा व्हायला पाहिजे. जो व्हिडिओ व्हायरल झालाय त्या व्हिडिओमध्ये असं चित्रण करणारा कोण आहे? तो शरद पवारांचा माणूस आहे, उद्धव ठाकरेंचा माणूस आहे, की या संपूर्ण चित्रणामध्ये जी कोणी तिसरी व्यक्ती आहे असं आपल्याला गृहीत धरावं लागतं, ज्याच्याशी शरद पवार बोलतायत त्या माणसाने खेळलेला हा डाव आहे का, की या दोघांना बोलताना उद्धव ठाकरेंना अपमानित केलेलं चित्रण मिळालं पाहिजे असा तो तिसरा बिनचेहऱ्याचा अज्ञात माणूस याने खेळलेला डाव आहे का? हे सगळे प्रश्न या व्हायरल क्लिपच्या निमित्ताने उपस्थित व्हायला पाहिजेत. नुसतं आपला उद्धव ठाकरेंना बदनाम करण्यासाठी ते चित्रण किंवा ती क्लिप वापरायची हा माझ्या मते अर्धवटपणा आहे. मग तो उद्धव ठाकरेंच्या विरोधातला असो किंवा बाजूचा असो. समजा कदाचित भाजपवाल्यांनी ते व्हायरल केलंय, त्यांच्या हाती एक लॉटरीसारखी ही क्लिप लागली आणि उद्धव ठाकरेंचा पाण उतारा करणारा हा व्हिडिओ भाजपने व्हायरल केला असेल, पण भाजपपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला कसा आणि पोहोचण्यासाठी तो चित्रित झाला कसा? उद्धव ठाकरे हे आपल्या राजकारणात इतके गाफील असतात का? असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे कोणाशीही फोनवर बोलतात तेव्हा ते स्वतःच्या फोनवरून बोलत नाहीत, ते आपल्या कुठल्या तरी सहकार्याला ज्याच्याशी बोलायचं त्याला फोन लावायला सांगतात आणि मग तो फोन घेऊन बोलतात. म्हणजे ऑन रेकॉर्ड देवेंद्र फडणवीस असो, अमित शहा असो किंवा आणखीन कोणाशी उद्धव ठाकरे बोलले का याचा रेकॉर्ड मिळू नये इतकीही काळजी उद्धव ठाकरे घेतात असं सांगितलं जातं.
इतकी काळजी जर उद्धव ठाकरे घेत असतील तर मग हे चित्रण करणारा कॅमेरामन किंवा ज्याचा कोणाचा तो मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे, तो आपल्या इर्दगिर्द आहे, याचं भान उद्धव ठाकरेंना नव्हतं का? एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे की ज्या प्रकारे शरद पवार त्या सोफावर बसलेत आणि पुढे येणारे उद्धव ठाकरे दिसतात त्यांना बाजूला जा, बाहेर जा वगैरे वगैरे सांगतात, त्या अर्थी त्या जागी आधीपासून शरद पवार पोहोचलेले होते आणि उद्धव ठाकरे नंतर पुढे आलेले होते. म्हणजे तिथलं सगळं नेपथ्य रचना, सगळा आराखडा, त्या चित्रणासाठी आवश्यक असलेली तयारी उद्धव ठाकरे यांनी केलेली नसावी, हे चित्र स्पष्ट आहे. ज्या प्रकारे या चित्रणाचा अँगल आहे, कोण आहे तो बघितला तर आणखीन एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे उद्धव ठाकरेंना अपमानित करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. आणि मग त्यातून साध्य काय होतं? भाजपच्या हाती कोलीत देणं हा हेतू कोणाचा आहे? कोणीतरी एक हौशी उद्या समजा पकडला गेला असता, हे चित्रण होतं आहे हे उद्धव ठाकरेंना कळलं असतं किंवा शरद पवारांना कळलं असतं तर तो कॅमेरा असलेला स्मार्टफोन जप्तसुद्धा केला गेला असता, जबरदस्तीने काढून घेतला गेला असता. तुम्हाला आठवतं मित्रांनो, आम आदमी पक्षाच्या आरंभीच्या काळामध्ये शांतीभूषण या अतिशय ज्येष्ठ अशा सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी पक्ष स्थापनेसाठी 1 कोटी रुपयाचं देणगी दिलेली होती. त्यांचे चिरंजीव आज सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करणारे प्रशांत भूषण यांच्या मदतीनेच केजरीवाल यांनी आम आदमी पक्ष स्थापन केला. त्यांची सगळी प्रतिष्ठा आपल्या पक्षासाठी आणि आंदोलनासाठी वापरून घेतली. पण नंतरच्या काळात यांना अपेक्षित असलेली लोकशाही आपल्याला परवडणारी नाही हे लक्षात आल्यानंतर केजरीवाल यांनी प्रशांत भूषण आणि शांतीभूषण यांची आपल्या पक्षातून हकलपट्टी केली. आणि हकलपट्टी कशी केली आहे ती लक्षात घ्या. ज्या वेळेला आरंभीच्या काळामध्ये आम आदमी पक्षाच्या बैठका व्हायच्या, त्या बैठकांमध्ये कोणालाही आपला मोबाईल फोन किंवा स्मार्टफोन बैठकीमध्ये घेऊन येण्याची मुभा नव्हती. कुठेही पक्षाचा कार्यकर्ता, व्हॉलेंटियर, नेता कोणीही ज्याच्या चित्रण होऊ शकतं किंवा आवाज रेकॉर्ड होऊ शकतो असलं कुठलंही यंत्र साधन आम आदमी पक्षाच्या बैठकीमध्ये घेऊन येऊ शकत नव्हतं.
आणि ज्या बैठकीमध्ये प्रशांत भूषण किंवा शांतीभूषण यांची पक्षातून हकलपट्टी केली, अगदी धक्काबुक्की करण्यात आली, सामान्य कार्यकर्त्यांनी त्या बैठकीतच त्यांच्याविरुद्ध घोषणा दिल्या आणि त्यांना अक्षरशः पळ काढावा लागला. योगेंद्र यादव, प्रशांत भूषण, शांतीभूषण. तेव्हा त्यांच्यावर आरोप काय केला होता की हे चोरून बैठकीच्या आतलं खाजगी जे बातचीत आहे हे चित्रित करतात. शांतीभूषण या वयस्कर वकिलाला काठी घेऊन चालावं लागतं, जी टेकायची काठी आहे त्याच्यात कॅमेरा लपवला होता असा नंतर केजरीवाल यांच्या विश्वासू लोकांनी आरोप केला होता की इथे अंतर्गत काय चालतं हे बाहेर जाऊन हे बोभाटा करतात. इतक्या त्या कॅमेराचा धसका केजरीवालनी घेतला होता आणि पुढल्या काळात बहुतांशी एक एक नेते कॅमेऱ्यापासून सावध झाले, छुप्या कॅमेऱ्यापासून सावध झाले. तर उद्धव ठाकरे किंवा शरद पवार या छुप्या कॅमेऱ्याविषयी गाफील असतील अशी बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणूनच ही क्लिप आहे, ही क्लिप त्यातली बातमी जी आहे त्यातला जो गंभीर भाग आहे त्याच्यावर चर्चा झालेली नाही. हे ठरवून कोणीतरी केलेलं आहे. आता ठरवून करण्यामागे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे खरोखरच एकमेकाशी जवळ येऊन विश्वासाने, परस्पर विश्वासाने संयुक्त राजकारण करत असतील तर एकमेकांना तोंडघशी पाडणारी कुठलीही कृती त्या दोघांकडूनही होता कामा नये. आणि म्हणून हा प्रश्न येतो की शरद पवार ज्या तिसऱ्या कुणा व्यक्तीशी बोलतायत त्याचा चेहरा ज्या चित्रणामध्ये नाहीये, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार दिसतात, त्यात उद्धव ठाकरेंचा अपमान किंवा अवमान झालेला दिसतो, तर हे चित्रण करण्यामागे कोणाचा हेतू किंवा कोणाचा स्वार्थ दडलेला आहे आणि ते चित्रण करणारा कोण आहे? म्हणजे ज्या पद्धतीत हा ठीक आहे मी तिकडे बसतो, फ्रेश होतो वगैरे वगैरे असं म्हणून उद्धव ठाकरे दोन पावलं मागे येतात, तेव्हा आपल्या मागून चित्रण होतंय याचा कुठलाही काय तो कुठलीही माहिती किंवा कुठलीही जाणीव उद्धव ठाकरे यांच्या देहबोलीतून दिसत नाही. कारण चित्रण होतंय असं दिसलं तर वळल्यानंतर पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी ए तो कॅमेरा आधी बंद कर असं म्हटलं असतं, रेकॉर्डिंग आधी बंद कर असं म्हटलं असतं. शरद पवारांना सुद्धा ते रेकॉर्डिंग नको असेल किंवा माहिती नसेल तर त्याने सुद्धा हे रेकॉर्डिंग कशाला करताय असं विचारलं असतं. पण साफ एक गोष्ट अतिशय स्वच्छ आणि साफ आहे की ही क्लिप रेकॉर्ड होत असताना उद्धव ठाकरे संपूर्णपणे गाफील होते, पाठमोरे होते आणि वळल्यानंतर देखील त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती समोर रेकॉर्ड होते याचं कुठलंही भान नसलेली अशी कृती किंवा वर्तणूक आहे. पण शरद पवार मात्र अगदी हात दाखवून तिकडे, म्हणजे आवाज जाणार नसेल तर कृतीतून, देहबोलीतून आपण उद्धव ठाकरेंना हाकून लावतोय हे रेकॉर्ड झालं पाहिजे याची काळजी शरद पवार आपल्या देहबोलीतून घेताना दिसतात. आणि म्हणूनच हे रेकॉर्डिंग का झालं, हे रेकॉर्डिंग कुठल्या हेतूने झालं, ते रेकॉर्डिंग करणारा कोण, याला महत्त्व आहे, याला महत्त्व आहे. हा, उद्धव ठाकरे लाचार झालेत, उद्धव ठाकरे अपमानित झालेत, हे सगळं बोलणं ठीक असतं, पण माझ्या मते त्यापेक्षाही महत्त्वाची बाजू अशी आहे की अशा गोष्टी जेव्हा होतात तेव्हा त्यामागचा हेतू हा गंभीर असतो आणि त्याच्यावर प्रकाशझोत टाकला गेला पाहिजे. महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडी हे 28 पक्ष, महाराष्ट्रात 3-4 पक्ष एकत्र येऊन जे संयुक्त राजकारण भाजप आणि मोदी विरोधात करतायत किंवा करत आलेले आहेत, त्यांच्या परस्पर विश्वासात किती मोठा खड्डा पडलेला आहे याची साक्ष ही एक क्लिप देते. उद्धव ठाकरेंना गाफील सापळ्यात अडकवण्यासाठी हे रेकॉर्डिंग झालं का? शरद पवारांनी ते जाणीवपूर्वक केलंय का? की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अतिशय खेळीमेळीचं आणि आपुलकीचं वातावरण किंवा नातेसंबंध आहे, हा भ्रम दूर करण्यासाठी किंवा त्याच्यावरच आघात करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला गेला का? आणि म्हणूनच हा व्हिडिओ करणारा व्यक्ती कोण आहे याला अतिशय महत्त्व आहे, पण त्याची चर्चा कुठेही झालेली नाही. आणि का झालेली नाही? व्हायरल भाजप करणार आणि ती मुभा भाजपला आहे, भाजपला ती मुभा आहे. राजकारणात ज्यावेळेला घातपात हे सगळ्यात मोठं आयुध बनवलं जातं, विचारधारा वगैरे गुंडाळून खुंटीला टांगल्या जातात आणि एकमेकाशी विश्वासघात आणि आपापले स्वार्थ साधणं हेच उद्दिष्ट बनून जातं, तेव्हा निर्दयपणे केसाने गळा कापणं हीच रणनीती बनून जाते. आणि एकूणच महाविकास आघाडीमध्ये गेल्या 4 वर्षात यापेक्षा कुठचीही वेगळी वाटचाल झालेली नाही. आणि म्हणून तर हे बघितलं पाहिजे, ही उद्धव ठाकरे पुढे पुढे चालतात तेव्हा त्यांच्या मागे मागे कोण असतो?
हे चित्रण जे आहे हे चित्रण शरद पवारांच्या गोटातून उद्धव ठाकरे यांना त्यांची अवकात दाखवण्यासाठी झालं असेल तरी एक वेळ चालेल, पण कोणीतरी जाणीवपूर्वक उद्धव ठाकरे यांच्या गोटातला आणि अत्यंत निकटवर्ती असलेला व्यक्ती हे चित्रण करू शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. उद्धव ठाकरे सहसा कुठेही एकटे जात नाहीत, त्यांच्या मागे 3-4 मंडळी अत्यंत विश्वासातली सातत्याने दिसतात. प्रत्येक कॅमेऱ्याने टिपलेलं दृश्य आणि चित्रण बघा, उद्धव ठाकरे पुढे आहेत, त्यांच्यापासून अक्षरशः 1-2 पावलं 1.5 पावलं मागे 2-4 मंडळी विश्वासातली असतात आणि त्यापैकी कोणीही आपल्या खिशामध्ये स्मार्टफोनचं रेकॉर्डिंग ऑन ठेवून ते चित्रण केलेलं असू शकतं. कारण लक्षात घ्या, उद्धव ठाकरे जिथून चालायचे थांबतात आणि एक पाऊल मागे येतात तिथून त्या कॅमेऱ्याची हालचाल फार झालेली नाही आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच्या कुणा व्यक्तीने हे अत्यंत व्यवस्थितपणे दोन्ही चेहरे दिसतील आणि अपमान झालेला दिसेल हे काळजीपूर्वक चित्रण केलेलं आहे. आणि म्हणून हा जो कोणी अस्तनीतला निखारा आहे हा उद्धव ठाकरे यांच्याच गोटातला असू शकतो असं मला 90% वाटतं. उद्धव ठाकरे यांनी या क्लिपवर भाजपला आणखीन 4 शिव्या देऊन काही उपयोग होणार नाही, त्यापेक्षा आपल्या आसपास जे लोक असतात आणि त्या दिवशी त्या प्रसंगी आपल्या जवळपास 1-1.5 फुटावर, 2 फुटावर, 3 फुटावर कोण कोण माणसं चालत होती ते आठवून बघावं, त्यांची झाडाझडती घ्यावी, तरच भविष्यात अधिक सावधपणाचं राजकारण उद्धव ठाकरे करू शकतील. पण आज मी एवढंच म्हणेन की या सगळ्या वादग्रस्त आणि व्हायरल झालेल्या क्लिपच्या बाबतीत माझं एवढंच मत आहे की हा व्हिडिओ बनवला कोणी, बनवला कशासाठी, त्याचा कुटील हेतू काय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.